नो हिंद केसरी घरणिकीचा राजा पिन आला बघा आज विठ्ठ्याच्या मैदानात. आज चेंडूभर पाहिला. वाडीकरांचा रुमाल पिन आला बघा मित्रांनो आज विठ्ठ्याच्या मैदानात. शिरसवडीची रायफल पिन आल्या बघा मित्रांनो आज विठ्ठ्याच्या मैदानात.
नमस्ते.
आज विट्याच्या मैदानावर आलाय.
हो.
आज कुणा बरं आहे रायफलचं नियोजन?
आज तो राजा आहे.
राजा बरं आहे का? आत्ता कशी पाहिली गाडी?
बरी पळाली.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद, धन्यवाद.
आप्पांचा लक्ष आणि सोन्या पिन आलेत बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. आप्पा नमस्कार. आज कुणा बरं आहे लक्ष? घरचीच गाडी पाहणार आहे आज. शुभेच्छा तुम्हाला आज. करांचा मेजर पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. बाय नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे मेजर?
मी जरा डमरू संघ आहे.
कितवं मैदान आहे मेजरचं आज?
हे दुसरंच मैदान आहे आता.
दुसरंच मैदान आहे का?
वाडीत आपण कडन गट काढला होता.
हा.
आता नंतर दुसरंच मैदान करतो आपण.
दुसरं पहिल्याच मैदानात गट काढलेला.
पहिल्याच मैदानात गट.
शुभेच्छा तुम्हाला. ढवळीकरांचा गरोडा पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानावर. ढवळीकरांचा पिस्तूल पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानावर. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
इरफान पठाण.
आज कुणा बरं आहे?
गरुड.
गरुडा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. रायफल पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानावर. आणि सुंदर पिन आले बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानावर. भैया नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
ऋषिकेश साठी.
आज कुणा बरं आहे नियोजन राहण्याचं?
सुंदर आणि घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. कोणता बैल घेऊन आलाय आज? बावऱ्या पिन आलाय बघा मित्रांनो. तुमचं नाव का?
संतोष साठी.
आज कोणा बरं आहे बावऱ्याचं नियोजन?
गावचा बैल आहे सुरेश सावंके पार यांचा बादल.
गावचीच गाडी पाहणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. बादल पिन आलाय बघा आज. तुमचं नाव काय? आज कोणकोणते बैल घेऊन आलाय? मल्हार आणि गुंड्या पिन आलेत बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. नाव काय तुमचं?
अक्षय मोहिते, तोंडोली.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज महाकाल घेऊन आले, तोंडोलीचा महाकाल.
आज कोणा बरं आहे महाकालचं नियोजन?
महाकाला वाकुर्ड्याचा सागर.
सागर बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. डोलीकरांचा महाकाल पिन आलाय बघा मित्रांनो आज पाऱ्याच्या मैदानात. नमस्कार. नाव काय तुमचं?
एकनाथ कांबळे.
गाव कुठलं?
वाकुर्डे.
आज कोणता बैल घेऊन आलाय? शुभेच्छा तुम्हाला. शाहीर पिन आलाय बघा आज विट्याच्या मैदानात. करांचा चंद्रा पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
उदय हरदास थोरात, गोंशी, तालुका कराडा.
हा, आज चंद्राचं नियोजन कोणावर?
आज गारेवाडीचं दुसरा वासरू आहे.
हा.
त्याच्यावर लावले.
शुभेच्छा तुम्हाला आज. कोणता बैल घेऊन आलाय आज?
बरं, बोरगाव.
बैलाचं नाव काय?
सागर.
आज कोणाबर आहे सागरचं नियोजन?
आणि इथलं खंबाळाचंच आहे बहुतेक, बैलाचं नाव काय कोणा.
खंबाळ्याचाच आहे का? शुभेच्छा तुम्हाला. करांचा हरण्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. करांचा काजल पिन आलाय बघा मित्रांनो आज पाऱ्याच्या मैदानात. दादा नमस्कार. नाव काय आपलं?
भूषण येडगी, हिंगणी.
हिंगणी. आज कोणता बैल घेऊन आलाय?
काजल आणलाय.
काजल घेऊन आलोय, पण काजलला सोबत ती बारीक वासरू आहे, ते कोण तर जोडीदार आहे, ते काय मला आठवत नाही, पोरांना माहिती आहे.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला आज.
नमस्ते.
कोणकोणते बैल घेऊन आलाय आज?
सुलतान, राजा, सुंदर.
तुमचं नाव काय?
कृष्णा वांगडी.
आज कोणाबरोबर आहे सुलतान सुंदर नियोजन?
सुलतान ते साबण म्हणून आहे, त्याच्याबरोबर घातलाय आणि राजाला सुंदर बरोबर घातलाय.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. नमस्कार. आज कोणता बैल घेऊन आला?
साबण, मंगरुळ चिंचणी.
तुमचं गाव कुठलं?
मंगरुळ चिंचणी.
तुमचं नाव काय?
शिरतोडे.
आज कुणाबरोबर आहे साबण?
आज वाडीच्या वासराबर आहे.
कुठल्या वाडीच्या?
किर्लोस्कर वाडीच्या.
किर्लोस्कर वाडीच्या का?
सुलतान बरं.
शुभेच्छा तुम्हाला आज. कोणकोणते बैल घेऊन आला आज?
बैल आज एक बादल एक आणलाय. ती कॉकटेल एक आहे. ते काय जोडीदार आहे, त्याचं काय नाव आहे.
मित्रांनो, बादल आणि कॉकटेल गत दिसतोय बघा. कॉकटेल बिन आलाय आज विट्याच्या मैदानात. आज कोणाबर आहे कॉकटेलचं नियोजन?
कॉकटेल आणि ते घरची गाडी.
घरचीच गाडी पाहणार आहे. या आधी पाहिजे घरची गाडी कधी?
पळाले.
लिंगराज मैदानात का? शुभेच्छा तुम्हाला आज. आलाय बघा मित्रांनो आज. दाद नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
प्रणव चापेकर.
आज कोणाबर आहे लक्षच नियोजन?
गोरेगाव वांगीचा पक्षात यावर नियोजन आहे.
पक्षाबर आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. कोणकोणते बैल घेऊन आला आज?
स्वामी छोटा आणि स्वामी मोठा.
सगळी दावणच आणले आज आहे ना?
हा.
दावणच आणले आज. आज स्वामी कुणा बरा आहे?
आईला स्वामी इथल्याच बायला बरं आहे.
इथल्याच बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. गावचा स्त्री पण आलाय बघा मित्रांनो आज विठ्याच्या मैदानात. आलाय बघा मित्रांनो आज विठ्याच्या मैदानात. वाडीचा मोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आज विठ्याच्या मैदानात. कारण संयम पिन आलाय बघा मित्रांनो आज विठ्याच्या मैदानात. दाद नमस्कार. आज कोणाबर आहे संयमचं नियोजन?
संयमचं नियोजन ड्रायव्हरने केले, बबन ड्रायव्हर.
बबन ड्रायव्हरनं केलं का? शुभेच्छा तुम्हाला आज. कर्णिकेचा तांडव पिन आलाय बघा आज विठ्याच्या मैदानात.